नांदेडमधून भाजपचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर उमेदवारी घोषित केली. उमेदवारी जाहीर होताच सकाळपासूनच चिखलीकरांच्या घरी समर्थकांनी गर्दी केली. जिल्ह्यातील विविध भागातील कार्यकर्त्यांनी प्रताप पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली. भाजपचे अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर केल्याचे त्यांचे समर्थक सुखावले. नांदेडमध्ये आता अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील यांच्या यांच्यात थेट लढत होणार आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला मिळालेल्या उमेदवारीवर प्रताप पाटील यांनी पक्षाचे आभार मानत सर्वांच्या सहकार्याच्या बळावर आपण निवडणुकीत उतरे उतरले असल्याचे चिखलीकरांनी सांगितले.
की माझ्यासारख्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांनी संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. नांदेडची लढाई अतिशय सोपी आहे. बाहेर काय चर्चा होते याची मला कल्पना नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचं वातावरण देशामध्ये, राज्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं आहे. भारतीय जनता पक्षाने ज्या काही योजना राबवल्या सर्वसामान्यासाठीच्या, त्याच्यामुळं सर्वसामान्य स्तरापासून भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये लोक समाधानी आहेत. नाही, माझ्या तयारीचा काही विषय नाही होत नाही, पक्षाची तयारी आहे, पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि या ठिकाणी संघटन अतिशय मोठं केलेलं आहे आणि त्या संघटनाच्या जोरावर मला असं वाटतं की मी निश्चितपणानं निवडून येईन. एखाद्याचं नाव मोठं असलं म्हणजे ल लढत मोठी होते असं काही समजायची गरज नाही. मनाने, धनाने, सर्वच बाजूने शिवसैनिकसुद्धा माझ्यासोबत आहेत. आपल्याला आठवत असेल की पंधरा दिवसापूर्वी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांची मी भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्या दिवशीच मला असं वाटते की माननीय उद्धव साहेबांची आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली असावी. त्यांच्या बोलण्याचा सूर दोघांचा एकत्रितपणे निघाला आणि त्या दोघांनी मिळून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला असं माझं मत आहे. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक विकासाचे मुद्दे आहेत. आपल्याला थोडक्यात सांगायचं असेल तर गेले पन्नास वर्षे एका घराण्याच्या हातामध्ये नांदेड जिल्ह्याची सत्ता आहे. देशामध्ये, राज्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली, पण दुर्दैवानं नांदेड जिल्ह्यामध्ये साधा एक किलोमीटर नॅशनल हायवे करू शकले नाही, त्याच्यापेक्षा दुःखाची दुसरी गोष्ट नाही आहे. परंतु मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गडकरी साहेब मंत्री झाले आणि गडकरी साहेबांनी नऊ हजार कोटी रुपयाची कामं या नांदेड जिल्ह्यामध्ये केली आणि हे दाखवून दिलं की भारतीय जनता पक्ष काय करू शकतो. त्यामुळं आता मुद्दे अनेक आहेत, रेल्वेचे मुद्दे आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं मला या कामी यश मिळेल, मला अशी अपेक्षा.